हाकेंनी विजयसिंग पंडितांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. बीडच्या गेवराईमध्ये जोरदार राडा झालाय. लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. पंडित समर्थक हाकेंच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. लक्ष्मण हाके विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. गेवराईमध्ये लक्ष्मण हाकेंचा पुतळा जाळण्यात आलाय. लक्ष्मण हाकेंच्या वाहनांवर दगडफेकही करण्यात आलेली आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण बीडमधून पाहतोय. बीडच्या गेवराईमध्ये हा जोरदार राडा झालेला आहे. लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. पंडित समर्थक हाकेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झालेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर. महेंद्र, काय घडलंय?
तारखेला जर बघितलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते मुंबईच्या आझाद मैदानावर होणार आहे आणि त्यासाठीच आता गाव पातळीवर ज्या बैठका आहेत त्या सुरू आहेत. मात्र स्थानिक जे आमदार आहेत यांनी देखील मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्याला पाठिंबा दर्शवला आहे आणि त्या पद्धतीची बॅनरबाजी देखील परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. याच बॅनरवरनं वाद उफाळलेला आहे. ओबीसी आंदोलनकर्ते जे आहेत लक्ष्मण हाके यांचे जे समर्थक आहेत त्यांनी सुरुवातीला या बॅनरचा विरोध केलेला होता आणि त्यानंतर मात्र आता दोन्ही जे गट आहेत, मराठा आंदोलक असतील आणि ओबीसी आंदोलक असतील, आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कालपासून जर बघितलं गेलं लक्ष्मण हाके यांना ट्रोल करण्यात आलेलं होतं. अनेक माध्यमातून जर बघितलं तर त्या ठिकाणी सोशल माध्यमातून लक्ष्मण हाके यांना जे आहे यांच्यावर टीका करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने लक्ष्मण हाके देखील आज बीडच्या गेवराईमध्ये दाखल झालेले होते. तिथं झाले असताना मराठा आंदोलक जे आहे ते आमने सामने आले. सुरुवातीला जर बघितलं तर घोषणाबाजी होती, पोलीस दल देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं होतं. मात्र मराठा आंदोलक जे आहेत, जे समर्थक आहेत, जे अनुयायी आहेत त्यांनी सुरुवातीला लक्ष्मण हाके यांच्या वाहनावर जे आहे ते दगडफेक करायला सुरुवात केली आणि त्यानंतर वातावरण मात्र चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही जे आंदोलनकर्ते आहेत ते आमने सामने आल्याचे पाहायला मिळते. हातामध्ये दगड आहेत, हातात काटे आहेत आणि या दोन्ही ठिकाणी जर बघितलं तर पोलीस जे आहेत कुठेतरी वाद चिघळू नये यासाठी प्रयत्नशील असताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र मॉब जो आहे तो ऐकण्याच्या मार्गावर नाही. सध्या तरी आता तिथून जे आहेत आंदोलनकर्ते निघून गेलेले आहेत. मात्र सुरुवातीला जर बघितलं तर जे ओबीसी आंदोलक आहेत त्या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांनी सुरुवातीलाच त्यांच्यावर कारवाई करायला हवी होती. मात्र दोन्ही आंदोलक जे आहेत ते ऐन रस्त्यावरती समोर आले आणि आमने सामने त्या दोघांमध्ये झाले आणि या बाचाबाचीचं रूपांतर जे आहे ते दगडफेकी झालेलं आहे. या प्रकरणात जर पाहिलं गेलं तर लक्ष्मण हाके यांच्यावर कुठलाही दगड जो आहे तो त्यांना लागलेला नाही, मात्र त्यांच्या गाडीवर दगडफेक झालेली आहे. बाजूलाच ज्या ठिकाणी पोलीस होते त्यांनी त्या आंदोलनकर्त्यांना आता रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही बाजूने जर बघितलं, एकीकडे मराठा आणि दुसरीकडे ओबीसी आंदोलक जे आहेत ते आमने सामने आल्याचं दिसतंय. आता उद्या जरांगे पाटील यांची शेवटचा अल्टिमेटम या सरकारला आहे, त्याचपूर्वी गेवराईमध्ये अशा पद्धतीचं दोन गटामधलं जे युद्ध आहे ते समोर आता यायचं आपल्याला पाहायला मिळते. आता पोलीस नेमकं यांच्यावर काय कारवाई करतील हे पाहणं आता जिकरीचं ठरणार आहे.
निश्चितच महेंद्र, हाके आणि विजयसिंग पंडित यांच्यामधला संघर्ष पेटल्याचं पाहायला मिळतंय. आता ते आंदोलक जे आंदोलन करत होते, घोषणाबाजी करत होते, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय का? नेमकं काय सुरू आहे तिथं?
जर बघितलं गेलं तर जवळपास एक तासापासून हा हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत होता. सकाळपासूनच कुणकुण होती त्या ठिकाणी. सुरुवातीला जर बघितलं गेलं तर ओबीसी आंदोलक जे आहेत लक्ष्मण हाके यांचा पुतळा जो प्रतिकात्मक पुतळा आहे तो जाळण्यात आला आणि त्यानंतर मात्र ओबीसी जे आंदोलक आहेत ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. आणि जर बघितलं तर आता लक्ष्मण हाके तिथं आल्यानंतर ओबीसीचे जे समर्थक आहेत त्या ठिकाणी आलेले होते. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा राग जो आहे तो शांत करण्याचा सध्या तरी पोलिसांकडून प्रयत्न केला जातोय. मात्र मुंडे जे पंडित आहेत आणि जे हाके समर्थक आहेत ते कोणीही ऐकण्याचं नाव घेत नाही. जो मुख्य रस्ता आहे राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गावर अशा पद्धतीनं गाड्या अडवून जो आहे ते एकमेकांच्या एकमेकांसमोर घोषणाबाजी करण्यात आपल्याला आल्याचं पाहायला मिळते. संपूर्ण परिसरात जे बघितलं गेलं तर आता देखील त्या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे. पोलीस दल त्या ठिकाणी अतिरिक्त कुमक जो आहे पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी मागवून ठेवलेला आहे. हळूहळू का होईना मात्र तिथला जो मॉब आहे सध्या आता कमी होताना पाहायला मिळते. पोलिसांनी 5 ते 6 जे ओबीसी आंदोलन करते आणि मराठा आंदोलन करते त्यांना सध्या तरी ताब्यात घेतलेला आहे. मात्र अद्याप कसलीही कुठलीही कारवाई यांच्यावरती आता करण्यात आलेली नाही. आता पोलिसांकडनं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. 2 दिवसावरच आता 29 तारीख जी आहे त्या ठिकाणी मुंबईला जाण्यासाठी कूच करण्यासाठी होते आणि त्यापूर्वीच आता बीडमध्ये अशा पद्धतीचा राडा होत असल्याने आता एक चिंतेचा विषय बनलेला आहे.
निश्चितच महेंद्र, यावेळी लक्ष्मण हाके तिथे आले आणि ही सगळी खरं तर घोषणाबाजी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. हाके तिथेच आहेत की तिथून निघून गेले आहेत? नेमकं काय त्यांनी आंदोलकांना काही समजवण्याचा प्रयत्न केला होता का?
तसं जर बघितलं गेलं तर कालपासून लक्ष्मण हाके हे ट्रोल होत होते. सकाळी त्यांचा पुतळा जाळण्यात आलेला होता आणि त्यानंतर ते आव्हान स्वीकारून लक्ष्मण हाके जे आहे नागपूरहून बीडच्या दिशेने आले होते आणि ते तिथून त्यांच्या गावी जात असल्याची माहिती येत होती. आणि तिथं आल्यानंतर लक्ष्मण हाकेंचे जे समर्थक आहेत, ओबीसी आंदोलक जे आहेत ते रस्त्यावरती त्यांच्या समर्थनात आले होते आणि त्याच वेळी मराठा आंदोलक जे आहेत त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि या घोषणाबाजीचं रूपांतर तुतू मेमीमध्ये झालं आणि दोन्ही जे समर्थक आहेत ते आमने सामने आले. सुरुवातीला जर बघितलं तर लक्ष्मण हाके तुम्ही चले जाओ अशा पद्धतीच्या ज्या घोषणा आहेत त्या मराठा समर्थकांनी दिल्याचं पाहायला मिळते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जो वाद आहे तो उफाळून आलेला आहे. सध्या लक्ष्मण हाके हे सुखरूप आहेत आणि त्यांना तिथून आता सध्या तरी बाहेर काढण्यात आलेला आहे.
निश्चितच आंदोलकांची गर्दी तिथे वाढतीये का महेंद्र?
सध्या जर बघितलं गेलं, एक तासापूर्वी गर्दी होती, मात्र पोलिसांनी जी गर्दी आहे त्या ठिकाणाहून आता गर्दी जी आहे ते काढण्याचं काम केलेलं आहे. गर्दी सुरळीत झालेली आहे. ओबीसी आंदोलनकर्ते असेल, ओबीसी जे काही नेते असतील त्या ठिकाणाहून पोलिसांनी आता काढून दिलेलं आहे. सध्या तरी वातावरण जे आहे, वातावरणामध्ये तणावपूर्ण शांतता आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित धन्यवाद महेंद्र. आपण पाहिलेले प्रतिनिधींनी सांगितल्याप्रमाणे वातावरणात सध्या तणावपूर्ण शांतता आहे, मात्र बीडच्या गेवराईमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. हाके आणि पंडित समर्थक जे ते समोरासमोर आलेले आहेत आणि यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.